पैठणच्या आळंदीच्या ब्रह्मवृंदांनी आपलंस केलं. केवळ एक निमित्त होतो. पांडुरंगा, या उपकाराच्या बंधनातून मला सुटू दे. तुझ्याच स्वरूपात एक रूप होऊ दे. ही नाव आता पहिलं तिरी घे. माऊली, तुझ्या
नंदादीपाच्या प्रकाशात पांडुरंगाच्या सगुण मूर्तीवरचं एक सुगंधित फूल ज्ञानेश्वरांच्या मस्तकावर पडलं. अनुज्ञा मिळाली.
ज्ञानदेवा, तुम्ही आम्हाला सोडून जाणार?
नामदेवा, तुम्हा साऱ्यांचं माझ्यावरचं प्रेम हाच माझ्या जीवनातला अनमोल ठेवा आहे. मानवतेचा हा ठेवा मी माझ्या सगुण समाधीत चिरंतन जपून ठेवीन. दादा, नको रे जाऊ, मला भाऊबीजेला कोण रे? युक्ते, हे सारेच सरणार जाणार आहे. या सरण्यात तू शेवटची प्रेक्षक आहेस. तू मुक्ती आहेस.
दादा, तू गेल्यानंतर आम्ही कोणाकडे पाहायचं? कशासाठी जगायचं? मला सुद्धा मला सुद्धा तुझ्यासोबत घेऊन चल.
सोपाना, अरे मी सगुण समाधी घेत आहे. तुम्ही सारेजण असं दुःख करू नका. अपार आनंदाचा क्षण आहे हा. तुम्ही सर्वांनी मला आनंदाला निरोप द्यायला हवा.
निवृत्तीनाथांनी हात धरून ज्ञानदेवांना समाधीस्थानावर आणले. नामदेवांनी ज्ञानदेवांना बसवले. ज्ञानदेवांनी पद्मासन घातले. देवाला धन्यवाद दिले. त्रिवार वंदन केले.
उघड्या डोळ्यांनी त्यांनी एकदा भावंडांना डोळ्यात समावले आणि त्यांनी डोळे झाकले. हरिनामाचा जल्लोष झाला.